नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज आपण स्पेशल अशी डेझर्ट रेसिपी बनवलेली आहे, म्हणजेच आपण आज सीताफळ बासुंदी बनवलेली आहे. बापरे, तुम्ही म्हणाल सीताफळ बासुंदी आणि ती कशी म्हणजे किचकट प्रकार आहे याच्या पा म्हणजे सीताफळापासून गर काढायचा. तर मित्रांनो थांबा, जास्त टेन्शन नका घेऊ. तर आपण इथे दोन ट्रिकमध्ये सीताफळ बासुंदी तयार करणार आहोत आणि त्याच्या बियासुद्धा अगदी अलगद कशा काढायचे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर मित्रांनो चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सणासुदीचे दिवस आहेत त्यामुळे हा पर्याय तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे सुरुवातीला आपण काय केलेलं आहे, एका भांड्यामध्ये हे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे आणि हे फुल क्रीम दूध आपल्याला मोठ्या गॅसवर मी आता आटवून घेणार आहे, कारण पटकन अशी होण्यासारखी रेसिपी आहे. तुम्ही कंटिन्यूज हलवत जर थांबणार असाल तर तुम्ही मोठा गॅस ठेवून ही रेसिपी बनवू शकता. जर तुम्हाला जास्तच हलवत बसायचं नाही आहे, वेळ नाही आहे तितका, तर तुम्ही गॅसची आच मंद ठेवून गॅसवर दूध उकळत ठेवलं तरीसुद्धा चालतं, पण अधूनमधून हलवायचं आहे कारण खाली लागण्याची शक्यता असते. आता मी हे असंच मोठा गॅस ठेवून कंटिन्यूज हलवत राहून मी हे दूध एक लिटरचं अर्धा लिटर होईपर्यंत मी आटवून घेणार आहे. याचीच अजून एक रेसिपी तयार होते, ती म्हणजे अजून जर जास्तच तुम्ही आटवलं म्हणजे जवळपास रबडी होईपर्यंत दूध जर आटवलं तर तुमची सीताफळ रबडीसुद्धा याच एकाच रेसिपीमध्ये दोन प्रकार तुम्ही बनवू शकता. आता पहा, आपलं दूध आटत आलेलं आहे. मस्त घट्टसर असं हे दूध आटूपर्यंत आपल्याला अधूनमधून हलवतच हे करायचं आहे. आणि आता सध्या म्हणजे सणासुदीचे दिवस आहेत, प्रत्येकाच्या घराघरामध्ये असं गोडधोडाचे पदार्थ केले जातात आणि आता सध्या दसरा येणार आहे आणि या दसऱ्यामध्ये जर तुम्ही काहीतरी बेत आखत असाल तर ही डिश नक्की ट्राय करा, खूपच छान लागते चवीला आणि बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे. दुधाचा कलर जसजसा थोडासा असा म्हणजे ब्राउनिश कलर, किंचित क्रीम कलर तयार होत येईल त्यावेळी समजून जायचं की आता जवळपास आपली बासुंदी रेडी होत आलेली आहे. आणि मेन म्हणजे दूध आटायलाच सुरुवात होते, खरपूस असा दुधाचा वास यायला लागतो ज्यावेळी दूध आटतं त्यावेळी. कलर पहा आता या दुधाचा, सुरुवातीला आपण ज्यावेळी तापवण्यास ठेवलं होतं त्यावेळी खूपच पांढरं होतं, आता थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे आणि दुधाची कन्सिस्टन्सी म्हणाल तर थोडं घट्टसर झालेलं आहे, म्हणजे जवळपास आपलं हे बासुंदीसाठी दूध रेडी होत आलेलं आहे.
आता क्वांटिटी पाहू शकता तुम्ही, दुधाची बरीचशी कमी झालेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी एक टीस्पून वेलची पूड घालून घेते आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मला साखर घालायची आहे. साखर अंदाजानुसार घालायची आहे, कारण बऱ्याच जणांना गोड जास्त किती आवडतं त्या प्रमाणानुसार इथे मी साखरचा वापर करते. मला जास्त गोड नको आहे, कारण माझे जे सीताफळ मी वापरणार आहे ते सीताफळसुद्धा खूप गोड आहेत. आणि याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट बारीक करून घेतले होते, त्याची पावडर देखील मी घालून घेतलेली आहे. आणि साखर म्हणाल तर मी अजून साखर थोड्या वेळाने घालणार आहे. आणि साखर ज्यावेळी घालाल त्यावेळी गॅसची आच एकदम मंद ठेवा आणि त्यावेळी घाला, नाहीतर दूध पटकन असं वरती येऊन उतू जाण्याची शक्यता असते. मी इथे या दुधामध्ये वन फोर्थ कप साखर वापरली आणि आता साखर थोडी विरघळवून घ्यायची आणि दूध अजून एक ते दोन वेळा उकळी काढून घ्यायचं. कलर पहा बासुंदीचा, आता जसजसं थंड होईल, आता तुम्हाला वाटतं पण थंड झाल्यावर अजून घट्ट होतं, त्यामुळे आता कंप्लीट आपलं हे दूध उकळून तयार आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये सीताफळाचा गर घालून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता हे थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपण सीताफळाचा गर कसा काढायचा ते पाहूया. आता इथे मी जे सीताफळ वापरलेले आहेत ते पूर्णपणे पिकलेले घेतलेले आहेत, कारण पूर्णपणे पिकलेले सीताफळ जर घातले तरच तुमच्या बासुंदीला चव येते. पहा, मी अशा पद्धतीने या सीताफळातील चमच्याच्या साहाय्याने गर काढून घेते आहे. याच्यामध्ये बियासुद्धा आहेत, त्या तशाच ठेवलेल्या आहेत. या बिया आपण कशा पद्धतीने काढायच्या त्या मी तुम्हाला सांगेनच. मी इथे या आता एक लिटर दुधाची अर्धा लिटर बासुंदी झालेली आहे, त्यामुळे मी इथे जवळपास दोन ते तीन सीताफळ वापरणार आहे. आता याचा सुरुवातीला मी गर काढून घेते एका ताटामध्ये. आणि याचा गर आपण कशा पद्धतीने म्हणजे दोन प्रकारे काढू शकतो. एक तर तुमच्याकडे जर भाज्या चिरायचं जे चॉपर असतं, जे दोरीने खेचायचं असतं साधं सिंपल, त्याच्यामध्ये टाकून एक ते दोन वेळा तुम्ही गरकन फिरवून घेतलं आणि ते फक्त चाळून घ्यायचं आहे. आता मी तो एक प्रकार झाला आणि हा मी मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण बऱ्याच जणांकडे जे चॉपरची शक्यता नसते, मिक्सर मात्र सर्वांकडे असतो. आता हे माझं जे मोठं भांडं आहे त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे आणि पल्स मोडवर फक्त एक ते दोन वेळा मी फिरवून घेणार आहे. जास्त पण फिरवायचं नाही, नाहीतर त्याच्यातील बिया बारीक होण्याचे चान्सेस आहेत. आता त्या मी तशा एक ते दोन वेळा फिरवून घेतलं आणि लगेचच ही जी झारा आहे जो आपण तेल काढ म्हणजे स तळण्यासाठी वापरतो, त्या झाऱ्यामध्ये घालून पूर्णपणे अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यूज हलवत राहून हा गर गाळून घेणार आहे. तुम्हाला दाखवेनच कशा पद्धतीने पटकन असा हा गर निघतो आहे.
पहा, बिया वरच्यावर आपल्या निघतात आणि जो गर आहे तो खाली आपल्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता. ज्या मी भाज्यांच्या चॉपरमध्ये सांगते त्यामध्ये सुद्धा फिरवून अशाच पद्धतीने तुम्ही हा गर गाळून घ्यायचा आहे. एखाद्या अशा म्हणजे मोठ्या झाऱ्यामध्ये घालून जर गाळलात तर पूर्णपणे गर आपल्याला या सीताफळाचा अगदी व्यवस्थित हात अजिबात घाण न करता हा आपला गर बाहेर काढता येतो. आणि दूध ज्यावेळी आपण हे गर दुधामध्ये मिसळू त्यावेळी दूध अगदी थंड झालं पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची आहे. जर दूध थंड झालं नसल्यास आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये गर घातला तर सीताफळाचा गराला म्हणजे गर कडवट होऊ शकतो. गरम दुधामध्ये अजिबात सीताफळाचा गर वापरायचा नाही आहे. पहा, आपला गर आता काढून रेडी झालेला आहे. दूध पाहूया, दूध देखील खूप छान थंड झालेलं आहे, किती घट्ट झालेला आहे पहा. आता याच्यामध्ये आपण जो गर काढून घेतला तो गर घालून मिक्स करून घेऊया. साधी सिंपल रेसिपी आहे पण तेवढीच चविष्ट आहे, नक्की ट्राय करा. पहा, आता आपण जो गर आहे तो याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि ही रेसिपी तुम्ही अगदी थंड करून एक डेझर्टप्रमाणे जरी वापरली तरीसुद्धा खूप छान लागते आणि अशीच खायला देखील छान लागते. शिवाय तुम्ही जेवणासोबत जरी खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा या दसऱ्याच्या सणामध्ये. आणि कशी वाटली माझी ही आजची रेसिपी ते तुम्ही सांगायला मात्र विसरू नका. आणि आता हे मिक्स करून मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण मला थोडीशी थंडगार बासुंदी खायला आवडते, त्यामुळे मी ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून लगेचच सर्व करणार आहे. आणि अजून एक ट्राय मारू शकता तुम्ही याच्यासोबत, जर तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम सर्व केलं तर खूपच टेस्टी लागते. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते सर्व करण्यासाठी. मस्त अशी आपली घट्ट सीताफळ बासुंदी रेडी आहे. अजून जर तुम्ही घट्ट केली तर Sitafal rabdi नक्कीच तयार होते. आता याच्यावरती आपण थोडीशी जे मी ड्रायफ्रूटची पावडर करून घेतली होती ती ड्रायफ्रूटची पावडर थोडीशी वरून घालून घेते गार्निशिंग म्हणून. आणि थोडीशी माझ्याकडे केसर आहे ते केसर देखील मी घालून घेते, म्हणजे दिसायला तर खूप छानच आहे, शिवाय पाहूनच खाण्याची इच्छा होते. अशी ही आपली Sitafal rabdi तयार आहे. जर तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त फेस्टिव्ह सीझनच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.